नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे की सर्व लाडक्या बहिणींना आशा लागली होती की मे महिन्याचा हप्ता कधी पडणार. तर बहिणींनी तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की मे महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणींना दहा हप्ते हे जमा करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना मे महिन्याचा देखील हप्ता हा जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. तर हे सर्व माहिती आपण आपल्या आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं बघू शकता, लाडक्या बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी पंधरा दिवसात खुशखबर मिळणार, खात्यात मे महिन्याचा हप्ते पंधराशे रुपये जमा होणार. तर मित्रांनो, अशी एक अपडेट होती मित्रांनो. लाडक्या बहिणींना पंधरा दिवसात खुशखबर मिळणार, म्हणजेच पंधरा दिवसात आपला मे महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे की लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता पंधरा दिवसात मिळणार आहे मित्रांनो. त्याचनंतर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांना महायुती सरकारवर आरोप केले आहेत की लाडकी बहीण योजनेत महिलांना मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. त्या दरम्यान पंधरा दिवसात महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे मित्रांनो. त्याचनंतर मित्रांनो, आज मे महिन्याची चौदा तारीख आहे, म्हणजेच मे महिन्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार. म्हणजेच मित्रांनो, एक सतरा ते अठरा दिवस उरलेच, म्हणजेच पंधरा दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. त्याचनंतर मित्रांनो, कोणत्या महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा करणार येणार आहे आणि कोणत्या नाही, तर हे बघा मित्रांनो, या महिलांना मिळणार नाही मे महिन्याचा हप्ता. तर काय आहे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत काही महिलांना गेल्या महिन्यापासून पैसे मिळाले नाहीत. यापुढेही काही महिलांना पैसे न मिळण्याची शक्यता आहे. याचे कारण म्हणजेच या महिला अपात्र आहेत. म्हणजेच आतापर्यंत ज्या महिलांना पैसे मिळत आले त्यांना हा हप्ता देखील मिळणार आहे, परंतु ज्यांना या अगोदरचे पैसे आले नाही त्या महिला या योजनेमध्ये अपात्र आहेत मित्रांनो. या महिला लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये बसत नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत मित्रांनो. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना महाराष्ट्रातील रहि असावा रहिवासी असावा, म्हणजे जी या योजनेसाठी पात्र आहे ती महिला महाराष्ट्राची रहिवासी आवश्यक रहिवासी असणे आवश्यक आहे. महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे, म्हणजेच जी महिला या योजनेसाठी पात्र आहे त्या महिलांचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणे. त्याचनंतर मित्रांनो, महिला सरकारी नोकरीत नोकरी करत नसावे. म्हणजेच जे काही सदस्य असेल ते सदस्य सरकारी नोकरीत किंवा त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा नसावं मित्रांनो. त्यानंतर यासोबत महिलांकडे चार चाकी वाहन नसावे तरच महिलांना या योजनेचा पुढील हप्ता हा मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची एक अपडेट होती मित्रांनो. ही अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर येणाऱ्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजेच पण चोवीस पंचवीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावर हे लाडक्या बहीण योजनेचे रक्कम जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे मित्रांनो. चलूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.